नमस्कार मंडळी, मी अमित रासम maadhyamyt या आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. तर मंडळी, आज घरच्या घरी rakhi कशी बनवायची हे आज आपल्याला आजच्या ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि हा व्हिडिओ मी गावाला येण्यापूर्वी रेकॉर्ड केला होता. तर आता पाहूयात आपण घरच्या घरी राख्या कशा बनवतात ते. तर आता मी आलेलो आहे नूतन वाघदरे यांच्याकडे आणि नूतन आपल्याला आता सोप्या आणि साध्या पद्धतीने आणि सुंदर अशा राख्या कशा बनवायच्या हे दाखवणार आहे. तर नूतन, आता आपण rakhi जी बनवणार आहे ते कशापासून बनवणार आहे?
तर हे आहे रेझिन, इपॉक्सी रेझिन म्हणतात याला.
रेझिन, Epoxy resin.
आता हे रेशो आहे त्याचा असतो 2:1 आणि हे हार्डनर आहे. तर आता मी हे पहिल्यांदा हे रेझिन काढून घेतलं एवढं एक स्कूप, हा एक एवढं भांडं घेतलं आहे मी, माझ्या हिशोबाने हा माप घेतलेला आहे.
हां,
आता मी जेव्हा हे एवढं
म्हणजे याच्यामध्ये ml हिसाब असेल ना काहीतरी?
2:1 म्हणजे आता ते जर रेझिन 2 हे घेते तर हे 1 घेतलं पाहिजे. तर आता मी हा 1 घेते हे भांडं.
म्हणजे हे दोन प्रकारची रेझिन आहेत.
नाही, हे हार्डनर आहे, हे हार्डनर करतं.
ते हार्डनर आहे, एपॉक्सी हार्डनर ना?
हां, हे हार्डनर आहे इपॉक्सी रेझिनचं. आता हे जर मी एक हे घेतलं आहे, कप घेतला आहे, तर ह्याचा मी हार्डनरचा अर्धा कप घेणार.
एक कप घेतला म्हणजे.
जसं मी हा रेशो वापरते माझ्या हिशोबाने, आपल्याकडे जसं घरी भांडं असेल तसं आपण
अच्छा अच्छा, म्हणजे समजा रेझिन 100 ml घेतला तर हार्डनर 50 ml घ्यायचा.
हां तर हा 50 ml घ्यायचा, करेक्ट.
अच्छा
म्हणजे 2:1 ह्याच्यावर लिहिलेलं असतं रेशो ए आणि बी.
अच्छा
जसं हा ए आहे, हा 1 रेस आणि हा 2 रेस बी
अच्छा,
असं आहे. आणि हे बंद करून घ्यायचं झालं की, कारण हे सुकतं, केमिकल आहे त्याच्यामुळे आपल्याला ग्लव्स घालावे लागतात नेहमी घालताना.
एक केमिकलचा प्रकार आहे.
आणि हे 3 मिनिटासाठी मिक्स करायचं. आता हे मिक्स करताना पहिलं हे क्लिअर असतं, जे रेझिन असतं ते पाण्यासारखं.
अच्छा, म्हणजे पाण्यासारखं.
आणि जेव्हा आपण हार्डनर घालतो तेव्हा जर असं बघा तुम्हाला मिल्की हे दिसेल त्याचं, पण मग ते जेव्हा मिक्स करायचं ना 3 मिनिटासाठी,
हां, म्हणजे टेक्स्चर होतं त्याचं, थोडं घट्ट होतं ते हार्डनर टाकल्यावर.
घट्ट नाही होणार, परत हार्डनर टाकल्यावर जे मिल्की हे असतं त्याचं परत ते ट्रान्सपरंट दिसतं, ग्लास इफेक्ट दिसतो त्याच्यामध्ये.
अच्छा,
तर आपल्याला आता हे मिक्स करून घ्यायचं आहे प्रॉपर. जवळजवळ 3 मिनटं हा त्याचा रेशो आहे की हे 3 मिनटं हे असं ढवळत राहायचं.
आता आपल्याला 3 मिनटं झाले हे ढवळून.
परत बघा त्याचा ट्रान्सपरंट लुक आलेला आहे असं. त्याचं कन्सिस्टन्सी ही अशीच असते, रनी कन्सिस्टन्सी.
अच्छा, आपण आता याच्यामध्ये कलर टाकणार आहे ना, तर ते कलर आपण कुठले कलर टाकणार आहे?
हे ग्लास कलर वापरते मी, कारण मला थोडा ट्रान्सपरंट इफेक्ट हवा आहे म्हणून.
ग्लास कलर,
ह्याच्यात अजून हे मिका पावडर येतात ज्याच्याने ट्रान्सपरंट नाही येत, हे कलरचा इफेक्ट येतो, पावडरी इफेक्ट किंवा त्याचा ग्लिटरी इफेक्ट येतो.
मिका पावडर.
ह्याच्यात फक्त हे बघा तुम्हाला दिसेल, ह्याच्यात हा मला ग्लास कलर आला, फक्त शेड येणार या ह्याचा.
अच्छा, कलर शेड आलाय, शेड. अच्छा,
त्याचप्रमाणे मी आता पहिले कलर बनवून ठेवणार आहे मला करण्यासाठी. आता मला ह्याच्यात हे गोल्ड फ्लेक्स येतात, हे असे तुम्हाला गोल्ड फ्लेक्स दिसतील तसे येतात. तर मला थोडासा गोल्डचा इफेक्ट पण टाकायचा आहे, तर मी थोडं रेझिन आता ह्याच्यात टाकणार. आपल्याला जेव्हा वेगवेगळे बनवायचे तेव्हा आपल्याला वेगवेगळे कंटेनर ठेवून हे करावं लागतं. आता मी थोडंसं हे बनवून ठेवणार, कारण मला हे मिक्सिंगला हवं आहे, खाली मला शेडिंग द्यायचं आहे म्हणून. मी अजून एक कलर बनवणार आहे ह्याच्यात, व्हाईट थोडासा. तर त्याच्यात पण मी आता हे थोडं हे रेझिन थोडं उरलं आहे ते मी ह्याच्यात टाकणार. आता थोडं एक प्रमाण थोडंच घ्यायचं, जसं तुम्हाला इफेक्ट हवा आहे तेवढंच घ्यायचं आणि मग ते वेस्ट नको. मी एवढंच घेतलं कारण मला एवढ्या एका मोल्डवरच टाकायचं आहे म्हणून. तर आता मी टाकते पहिल्यांदा हा कलर.
आता ज्याच्यामध्ये टाकतो तो हा साचा आहे का?
हा मोल्ड आहे, सिलिकॉन मोल्ड असतात रेझिनचे.
सिलिकॉन मोल्ड.
तर त्याच्यात मी आता हे एक बाजूलाच मी हा टाकणार आहे, कारण मला दोन कलर मिक्स करायचे. आता मी थोडंसं हे जे गोल्ड फ्लेक्स, आता हे जे मी गोल्ड फ्लेक्सचं बनवलेलं ते मी मध्ये थोडं मिक्सिंगला शेडिंगसाठी.
अच्छा, म्हणजे त्याच्यामध्ये शेड येईल ते.
आणि आता हे थोडं व्हाईट टाकले ते मी थोडंसंच टाकणार एका बाजूला, जेणेकरून त्याला फक्त एक इफेक्ट यायला चांगला. हा जो गोल्डचा इफेक्ट आहे ते तुम्ही शेडिंग देऊ शकता अशी. हे झालं एवढं की मला आता थोडंसं वाटतंय की थोडी ग्लिटर इफेक्ट द्यावा, तसे तुम्हाला काही वाटतं तसं तुम्ही करू शकता, हे इफेक्ट देऊ शकता.
आता हे चमकी आहे ना,
हां, ही मी चमकी म्हणजे हां थोडी वापरते आहे ह्याच्यामध्ये.
इफेक्ट देण्यासाठी.
अच्छा,
आता हे झालं, हे नीट मिक्स करून घ्यायचं. इथे खाली पहिला हा मी बेस टाकला आहे फक्त हा, कारण मला ह्याच्यात फोटो ॲड करायचा आहे. मग मी हां, ह्याच्यात मी फोटो ॲड करणार आहे, त्याच्यामुळे मी हा एक लेअर टाकला आहे बेस कलर फक्त पहिला.
फोटो ॲड करायचा.
आता मी त्याच्यावर मला ह्याच्यात ॲड करायचं आहे, तर मी हा फोटो आता इथे असा टाकणार आहे मध्ये. आता त्याच्यावर हे जे क्लिअर रेझिन आपण ठेवलं आहे ते मी वरून ॲड करणार पूर्ण असं. हे पूर्ण जेवढा मोल्ड आहे वरपर्यंत तेवढा आपण हे भरायचं आहे. आता ही आपली कंप्लीट झालं आहे टाकून रेझिन फायनल, पण हे लगेच सुकत नाही, त्याला आपल्याला वेळ द्यावा लागणार सुकायला. ही आता उद्या सकाळी 8पर्यंत सुकेल, म्हणजे आता हिशोब झाला, आता 8:20ला 8 वाजता आपण करायला घेतलं तर आता उद्या 8पर्यंत ती सुकणार.
म्हणजे
हे गुलाबाच्या ह्या पाकळ्या आहेत ड्राय फ्लावर, ते पण आपण ॲड करू शकतो. मी अशा पद्धतीने, म्हणजे तुम्हाला जसं डिझाईन करता येईल तसं तुमच्या पद्धतीने तुम्ही हे ड्राय फ्लावर्स यूज करू शकता ह्याच्यामध्ये. हा गोल्डचा पण आपला उरला रेझिन, तो पण मी इथे एका बाजूला या ॲड करते, त्याच्यावर मी रेड भरते साईडला.
म्हणजे आपल्याला ज्याप्रमाणे डिझाईन बनवायची तशी आपण बनवू शकतो थोडक्यात रेझिन टाकून. तर आता हे रेझिन जे आहे की नाही, या रेझिनपासून आता आपण rakhi बनवतोय, बरोबर?
हां बरोबर.
तर रेझिनपासून आणखी काय बनवू शकतो का आपण?
हो, या रेझिनपासून तुम्ही पेंडंट, इयरिंग, ब्रेसलेट्स किंवा वॉल हँगिंग्स किंवा मॅग्नेट अशा बऱ्याच गोष्टी बनवू शकतात त्याच्यातनं. तर तुम्ही प्रश्न विचारलात की या राखीसोबत आणि काय, तर ही अशी अंगठी, हे अंगठीचे असे मोल्ड येतात.
अशा प्रकारची ही आपल्याला अंगठी, सुंदर अशी अंगठी बनलेली आहे.
हे बघा, हे असं रेडी मिळालं की त्याच्यावर आम्ही हे ग्लिटर टाकून ही rakhi,
अच्छा, म्हणजे हे अंगठीचं वरचं त्याच्यावरती
हां हे रेडी आणलेलं आहे, हे मिळतं. त्याच्यावर आता हे ग्लिटरचा वापरून त्याच्यावर मग हे ट्रान्सपरंट ग्लिटर टाकलेलं आहे फक्त.
लिटरचा वापर करून
हां,
छान छान असे सुंदर अशा वस्तू बनतायत बघा
आपण
रेझिनचं.
घालू शकतो.
रेक्झिन वापरताना शक्यतो ग्लोव्हजच वापरायचे,
हो,
कारण हे केमिकल आहे.
आणि हे या वस्तू लहान मुलांच्या पासून लांब ठेवा, त्यांना हात लावायला द्यायचं.
कारण हे केमिकल आहे ना.
हे केमिकल आहे आणि हे डिस्पोजेबल कप्स असतात, ते परत यूज होत नाहीत, हे आम्ही टाकून देतो हे असं. तर अशा प्रकारे हे फायनल प्रोडक्ट तुम्हाला दिसेल राखीचं. ह्याच्यावर मग आम्ही नंतर हे स्टिक केलेले आहे, ह्याच्यावर स्टिकर आहेत, हे तुम्ही तुमच्या पद्धतीने कसेही सजवू शकता.
काल तुम्ही पाहिलेली की rakhi आपण मोल्डमध्ये टाकलेली, ही अशा पद्धतीने बनून रेडी झालेली आहे. बघा, हे धाग्याने मी बांधून आता ही rakhi तयार केली. तशाच पद्धतीने या अनेक राख्या मी तयार केलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही, ही कार्टूनची rakhi, ही एक कार्टूनची rakhi, अशा पद्धतीने ह्या राख्या तयार केल्या आहेत.
मंडळी, तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये जरूर सांगा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, ज्यामुळे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि मागील व्हिडिओ जर पाहिले नसतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते जाऊन चेक करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटूया पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रजा द्या. Take care, good bye.